न खाई Bhogi तो सदा रोगी. खरंच पूर्वजांनी बनवलेली ही म्हण अगदी योग्यच आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे Makar sankranti. मकर संक्रांत हा नात्यातला गोडवा वाढवणारा सण आहे. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी Bhogi साजरी केली जाते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा Makar sankranti साजरी केली जाते. सूर्याचा मकर राशीत प्रवेश म्हणजे Uttarayana सुरू होते. भारतात तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र मोठ्या प्रमाणावर हा सण साजरा केला जातो. साऊथमध्ये या सणाला Pongal म्हणून साजरा करतात. गुजरातमध्ये Uttarayana म्हणून मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करतात. पतंग उडवतात. पहिल्या दिवशी Bhogi, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालून डोक्यावरून आंघोळ करण्याची प्रथा आहे. त्यामुळे शरीरातील नकारात्मक गोष्टींचा नायनाट होतो अशी एक मान्यता आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक सणांच्या मागे काही ना काहीतरी हेतू असतोच, हे आपल्या सर्वांना तर माहिती आहेच. आता Bhogi म्हणजे काय तर हे बघूया आपण. भोगीच्या दिवशी जी आपण भाजी खातो ती हिवाळ्यात मिळणाऱ्या सर्व भाज्यांना आपण एकत्र करून ती भाजी बनवतो आणि या दिवशी बाजरीची भाकरी खातो आपण. तर बाजरीची भाकरी तीळ लावून करतात. बाजरी आणि तीळ हे दोन्ही उष्ण गुणधर्माचे पदार्थ आहेत आणि थंडीत शरीराला उष्णता मिळावी हीच यामागची संकल्पना आहे. हा सण तसा रथसप्तमीपर्यंत चालतो, कारण महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम संक्रांती ते रथसप्तमी कधीही करता येतो आणि किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांना बोरन्हाण घालतात. या व्हिडिओत मी भोगीच्या भाजीची रेसिपी तर नाही सांगितली, कारण प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीनुसार आपापल्या सोयीनुसार ती बनवली जाते. बाजरीची भाकरी तर माझ्या खूप आवडीची आहे आणि ही Bhogi chi bhaji पण खूप मस्त लागते बाजरीच्या भाकरीबरोबर. तुम्ही सर्वांनी ही भाजी आणि बाजरीची भाकरी खाल्ली ना? नसेल खाल्ली तरी संध्याकाळी तरी नक्की बनवून खावा, खूप छान लागते आणि वर्षातून एकदाच तर खायची असते हो, खाऊन घ्यायची.